हे इथे मोड आलेले वाल आहेत, छानपैकी मोड आलाय. हे मी मंगळवारी भिजत घातले होते, म्हणजे कमीत कमी याला मोड यायला छान दोन ते तीन दिवस लागतात. पहिले सकाळी भिजत घातले, त्यानंतर संध्याकाळी पुन्हा पाणी बदलून तसंच ठेवले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर ते चाळणीवर उपसून काढले, थोड्या वेळाने त्याला बांधून ठेवला आणि फायनली आज छान त्याला मोड आले. आता यात मी गरम पाणी घातलंय, म्हणजे आपले वाल पटापट सोलले जातील. हे पहा, छानपैकी सोलले जात आहेत. तर आता मी सगळे हे वाल पहिले सोलून घेते आणि मग ते कसे बनवायचे, वालाची आमटी किंवा वालाचं बिरडं कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवते पुढे. तर आधी आपण वाटणासाठी मी इथे पाट्यावरच वाटण वाटणार आहे. इथे आपण जिरं घेतलं आहे, कच्चं जिरं आहे, हे बारीक करून घ्यायचं आहे. माझा पाटा थोडा लहान असल्यामुळे सगळं वाटण मला एकदा टाकता येत नाही, म्हणून मी स्टेप बाय स्टेप करते. आता याच्या बरोबरीने मी लसणाच्या पाकळ्या घेणार आहे, याही ठेचून चांगल्या वाटून घेणार. आणि याच्या बरोबरीने कच्चा कांदा, अर्धा कांदा घ्यायचा आहे वाटायला आणि अर्धा कांदा घ्यायचा आहे आपल्याला बिरड्यामध्ये घालायला. सगळं कच्चं वाटण घ्यायचं आहे, जिरं, लसूण, कांदा आणि सुकं खोबरं. ओलं खोबरं घेतलं तरीही चालतं. हे इथे व्यवस्थित बारीक झालं की मग मी याच्यात सुकं खोबरं ॲड करीन. आज अनायसे माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं, अदरवाईज मी अर्धं अर्धं घेते, तेही छान लागतं आणि मिळून येतं छान बिरडं. तर आता हे व्यवस्थित इथे बारीक होत आलेलं आहे. याच्यामध्ये मी आता सुकं खोबरं घालून घेते, म्हणजे एकत्र छान बारीक वाटलं जाईल. थोडं मध्ये मध्ये हवं तर पाण्याचं थेंबभर पाणी घेऊन वाटून घ्यायचं.
आता हेही छान इथे आपलं वाटण बारीक होत चाललं आहे. थोडंसं मला वाटतं अजून खोबरं मला ॲड करावं लागेल. मी लागेल तसं थोडंसं खोबरं ॲड करून वाटून घेईन. म्हणजे कसं आपल्याला ते वाटण असं पूर्ण असं पांढरं दिसतं. ह्याला अजून जिरं आणि लसणाचा रंग आलेला आहे. हे पहा, तर मी थोडंसं अजून खोबरं ॲड केलं आणि वाटून घेतलं. तर असं आपलं छान बारीक वाटण वाटून झालेलं आहे. पाटा लहान असला तरी अतिशय छान आहे. हा मी मिशोवरून ऑर्डर केला होता आणि याचा मला खूप उपयोग होतो. आणि पाट्यावरच्या वाटणाची चवच एकदम वेगळी असते. तर मी आता इथे वाटण सर्व काढून घेते आणि याचं जे पाणी असेल तेही मी काढून घेणार आहे, म्हणजे आपण तेच पाणी यूज करणार आहोत. तर इथे आता या भांड्यामध्ये आपले वाल जे सोललेले आहेत ते मी घेतलेत. यामध्ये हे वाटण घालून घेते. पुन्हा एकदा सांगते, जिरं, खोबरं, लसूण आणि कांदा. आता इथे मी घातलं आहे हळद, लाल तिखट आणि माझ्या आवडतं हिंग आणि हा कच्चा कांदा. हे सर्व एकत्र झाल्यावर याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. मोठ्या एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे आणि सर्व सारखं करून घ्यायचं. हे सर्व व्यवस्थित सारखं करून झालं की आपण जे वाटणाचं पाणी काढून ठेवलं आहे तेच थोडं यात घालायचं, म्हणजे खाली वाल लागू नये म्हणून. आणि असंच्या असं भांडं आपण हे गॅसवर ठेवायचं. याला कुठचीही फोडणी द्यायची नसते, याला भरून केलेलं बिरडं म्हणतात. आंब्याचा सीझनमध्ये म्हणजे एप्रिल मे मार्च ते मे जूनमध्ये आपण याच्यामध्ये कैरी पण घालू शकतो, पण आता कैऱ्या तशा मिळत नाहीत म्हणून मग मी आज चिंचेचा वापर करणार आहे.
आणि महत्त्वाची टीप म्हणजे वाल पूर्ण बारीक शिजल्याशिवाय, म्हणजे असा मेण झाला पाहिजे हातावर, तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे पाणी घालून घालून. एक वेळ झाकण नाही ठेवलं तरी चालतं, पण पाणी घालून घालून असं शिजवून घ्यायचं. पूर्ण असं बोट चेपे झा झालं की मगच त्याच्यात बाकी उरलेले पदार्थ म्हणजे मीठ, चिंच आणि गूळ हे तीन पदार्थ आपण पूर्ण वाल शिजल्याशिवाय घालायचे नाही. अजून थोडं शिजायचं आहे. यात मी अजून पाणी घालून घेते. अजून थोडं पाणी लागणार आहे. हे सर्व आता पुन्हा एकदा सारखं करून घेणार. थोडंसं अजून शिजू दे, मग आपण यात बाकी सर्व पदार्थ घालू. एक पाच ते दहा मिनटं अजून उकळी काढू. हे पहा छान उकळलं आहे. अजून थोडं पाणी घालून घेतलं आहे मी, आणि पूर्ण आटल्यासारखं झालं होतं ते. मातीचं भांडं असल्यामुळे थोडंसं जपून करायला लागतं आणि मी पहिल्यांदाच हे भांडं वापरते आहे, कारण मोठ्या भांड्यात आम्ही नॉनव्हेज शिजवतो. हे छोटं भांडं भाजी किंवा व्हेज, जे काही व्हेज असेल त्याच्यासाठी मी हे भांडं घेतलेलं आहे. हे पण मी मिशोवरून घेतलेलं आहे. बाजूला जी बरणी दिसते तीही मी मिशोवरनं घेतलेली आहे. आता यात मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे, चिंचेचा कोळ हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि यामध्ये चवीप्रमाणे गूळ घालायचं आहे. थोडंसं मी पाणी घालून घेतलं, म्हणजे चिंचेचं पाणी आजूबाजूला वाटीला लागलं होतं ते साफ करून क्लीन करून घालून घेतलं. हे सगळं ढवळून झालं आहे व्यवस्थित.
मस्त घमघमाट सुटलाय घरभर. आता यात मी गूळ घालून घेते. आंबट, गोड, तिखट अशी याची जी छान टेस्ट येते. पूर्ण छान उकळल्यानंतर ह्याच्यात भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची. आता आपलं हे वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच, पण लाईक केल्यावर जो हाईप म्हणून एक तुम्हाला मेसेज येईल तिकडे लाईक केल्यानंतर एक लोगो येईल, त्याला प्रेस करा, जेणेकरून मला त्याची मदत होईल. तर thanks in advance जे कोणी लाईक आणि हाईप करतील त्यांच्यासाठी. तर कशी वाटली आजची डिश नक्की कळवा. आता मी गॅस घालवला आहे आणि हे पहा आपलं ताट रेडी आहे. इथे मी सांडगी मिरच्या, खारवड्या आणि बिरडं असं ताट भरून घेतलेलं आहे. छान दिसतंय की नाही? चला तर मग मंडळी जेवायला येताय ना? नक्की ही डिश करून बघा आणि कशी वाटली सांगायला विसरू नका.